Are still there as they always were in the old kitchen area. I love that place. And my daughters love that place. And my dad loves that place.
नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज oklahoma आपला दुसरा दिवस आणि आपण आता हॉटेलमधून चेकआउट करून बाहेर आलेलो आहोत आणि आपण इथेच थोडंसं oklahoma explore करणार आहोत गोष्टी. आणि इथे फेरिस व्हील तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल तर तिथे आपण आलेलो होतो. ते 12 नंतर चालू होतं ॲक्च्युली, तिथे मागेच रिव्हर आहे. पण आता आपण पुढे oklahoma जाऊया. इथे भरपूर सारे museum आहे, इथे भरपूर वॉटर स्पोर्ट्ससुद्धा करता येतात, पण आपण आज ते करणार नाही आहे. आपण दुसऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करूया oklahoma आणि त्याच्यानंतर आपण कॅन्ससला जाणार आहोत. कॅन्सस हे इथलं स्टेट आहे दुसरं, तर तिकडे आज आपण इव्हिनिंगला जाणार आहोत. तिकडे आपण एअरबीएनबी बुक केलेली आहे. तर त्याच्या अगोदरच जाता जाता आपण काही ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला पाहूया. आज इथे खूप जास्त हवा आहे, त्यामुळे बॅकग्राऊंडला हवेचा आवाज खूपच येतोय, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि आपण इथे आज फिरायला आलेलो आहोत, इथे जास्त काही पाहण्यासारखं नाही आहे, त्यामुळे आता आपण FAM museumला जाणार आहोत. तर आता आपण आलेलो आहोत oklahoma museumला. मग अशी जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे भरपूर सारे museum आहेत, कारण oklahomaची भरपूर काही हिस्ट्रीसुद्धा आहे. तर तीच पाहायला आपण या FAM museumला आलेलो आहोत, ज्याला फर्स्ट अमेरिकन museum असं म्हणतात. तर इथे ह्या स्टेटबद्दल भरपूर काही हिस्ट्री आहे. इथे अगोदर नेटिव्ह इंडियन्स राहत होते. लेट 1800मध्ये इथे अमेरिकन्स आले, तर लँड रन कसे झाले काय, तर सगळे त्याच्याबद्दल माहिती इथे museumमध्ये आहे. किंवा त्या अगोदर कसे लोक राहत होते, त्यांचे काही आर्टिफॅक्ट्स, असे भरपूर गोष्टी museumमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर चला आपण museum आतमधून पाहूया. आणि हे बाहेरच आहे, तुम्हाला दिसत असेल वरती हे हँड रेस केलेलं. ते ज्या अगोदर नेटिव्ह इंडियन्स राहत होते ना, तर ते सुद्धा आपल्याला सूर्याला मानत होते, म्हणजे सूर्याला देव समजून ते सकाळी सूर्य उगवल्यानंतर ते हँड रेस करून सूर्याला नमस्कार सुद्धा करत होते. तर त्याचं हे सिम्बॉल आहे, वरती दिसतंय ते हँड रेस केलेला. तर चला अजून भरपूर काही पाहायला मिळेल आपल्याला आतमध्ये.
No, I didn't. <laughs>
Just two adults, it'll be $30 today. And are either of you guys Bank of America cardholders by chance?
No.
आता तिकडे तिकीट घ्यायचं चाललेलं आहे museumला, आतमध्ये तिकीट काढून जायचं. इथे वॉकिंग टूर पण असते 1 वाजता रोज.
हो.
इथे यांचं एक FAM theatre पण आहे, जिथे हिस्टॉरिकल मूवीज लागतात आणि आत्ता 12 वाजता आहे, जे आपण आता पाहायला चाललेलो आहोत. आणि इथे त्यांच्या सगळ्या मूवीचं स्केड्यूल आहे.
2 वाजता पण आहे एक, पण
आणि 2 वाजता असते, 3:30 वाजता पण असते. आणि
ते the great American foot race, पण ते 2 वाजेपर्यंत खूप उशीर होईल.
हो, मग आता आपण 12ची अटेंड करूया आणि वॉक इन टूर पण असते, पण आपण अगोदर मूवी पाहूया आणि नंतर मग आपण स्वतःच museum पाहायला जाऊया.
तर 12ची अटेंड करायचं.
ते समोर तुम्हाला दिसतंय तिथे museum आहे, जिथे FAM entrance लिहिले तिथे ते FAM museum आहे. इकडे आतमध्ये ते तिकीटचं सेक्शन होतं आणि आता हे इकडे आपण आलेलो आहोत तिथे थिएटर आहे जिथे हिस्टॉरिकल मूवीज लागतात. तर इथून एंट्री आहे थिएटरची. आता आपण जाऊया आतमध्ये.
Rending incision into countless surfaces, would cull and color his somnolence, whose old age has outworn valor, all but the fact of courage. Seen, he does not come, move, but seems forever there, dimensionless, dumb, the crooked limb. Then he is gone, whole, without urgency from sight, as buzzards control imperceptibly their flight.
Door. And I walk into this beautiful sacred place with the earth floor, and the benches are still there as they always were, and the old kitchen area. I love that place, and my daughters love that place, and my dad loves that place.
I have very fond memories of my time there. People would come at night and there would be kerosene lamps in the arbor casting a glow on the ground.
तर आता मूवी पाहून आपण बाहेर आलेलो आहोत आणि जे लेफ्ट साईडला museum होतं तिथे आपण आलेलो आहोत आणि आता आपण museum पाहायला सुरू करतोय. तर फर्स्ट इथं जो बोर्ड दिसतोय तुम्हाला, तर त्याच्यामध्ये मॅप दिसत असेल, असे ब्लू कलरचे लाईन्स आहेत. तर ते 39 ट्रायबल्स नेशन अगोदर इथे होते. तर त्यांच्यामध्ये पण भरपूर सारी अशी डायव्हर्सिटी होती, वेगवेगळ्या फिलॉसॉफीज होत्या त्यांचे, त्याच्यानंतर वेगवेगळे इवन ते लँग्वेज पण वेगवेगळी बोलत होते, वेगवेगळे कल्चरसुद्धा होते त्यांचे, अशी भरपूर सारी डायव्हर्सिटी होती. आणि ते पुढे आल्यानंतर वॉलवरती तुम्ही हे आर्ट सुंदरसं पाहू शकता आणि भरपूर सारे असे आर्टिफॅक्ट्स त्यांनी इथे ठेवलेले आहेत आणि त्याच्याबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल माहिती मिळू शकते इथे सगळी. इन डिटेलमध्ये सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला इथे मिळेल. फक्त ही टूर 2 ते 3 तास तुम्हाला करावी लागेल, कारण इथे भरपूर साऱ्या गोष्टी वाचण्यासारख्या आहेत.
Respectful.
ओके.
आणि इथे यापुढे सेक्शनमध्ये आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, इथे त्यांनी अवजारे ठेवलेले आहेत, म्हणजे अगोदर ते कोणकोणते अवजारे यूज करत होते ते इथे पाहायला मिळतील. प्लस इथे समोर आल्यानंतर पर्ल्स, त्यानंतर कॉईन्स, अशा भरपूर साऱ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. तर त्यांच्या थ्रू ते त्या काळी ट्रेड्स करत होते, म्हणजे काही गोष्टींच्या बदल्यात काही गोष्टी ते द्यायचे, म्हणजे घेणदेण जे करत होते, तर ह्या गोष्टी यूज करून ते त्या काळी करायचे. आणि त्याच्यानंतर भरपूर सारे असे फोटोज पुढे लावलेले आहेत, म्हणजे मायग्रेशन वगैरे तेव्हा झालेलं, तर त्याचे काही इमेजेस इथे तुम्हाला पाहायला भेटतील. त्याच्यानंतर सगळी माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. भरपूर सारे तुम्हाला इथे असे मॅप वगैरे भरपूर सारे इमेजेस भेटतील, प्लस त्याची भरपूर सारी इन्फॉर्मेशन इथे आहे, फक्त तुम्हाला टाइम पाहिजे इथे वाचायला. आणि इथे तुम्ही पाहू शकता त्यांनी इथे पर्ल्स सेम अशा वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, प्लस त्यांचे सगळे नेम्स दिलेले आहेत. आणि इथे पुढे आल्यानंतर इथे 1080 या शतकात हे जे शूज वगैरे होते त्या काळात त्यांच्या स्कूलचे, तर ते तिथे ठेवलेले होते पाहायला. आणि हे भरपूर सारे आता तुम्हाला सेम विथ इमेज भरपूर सारी इन्फॉर्मेशन पाहायला मिळेल.
चांगलं त्यांनी.
प्लस वेगवेगळे मॅपसुद्धा इथे दिलेले आहेत सगळे. फक्त खूप टाईम घेऊन तुम्हाला इथे सगळे वाचावे लागतील गोष्टी. हे जे FAM museum आहे म्हणजेच फर्स्ट अमेरिकन museum आहे, त्याला अगोदर अमेरिकन इंडियन कल्चरल सेंटर असं बोलत होते. हे जे आहे ते 18 सप्टेंबर 2021 या साली ओपन झालेलं आहे. आणि इथे भरपूर सारी अगोदर त्यांची वेशभूषा कशी होती त्याच्याबद्दल सुद्धा माहिती आहे. आणि इथे तुम्हाला डेमो सुद्धा पाहायला भेटेल, इथे काही त्यांनी लावलेले आहेत. आता इथे पुढे आल्यानंतर या सेक्शनमध्ये तुम्हाला अगोदर जे नेटिव्ह इंडियन्स इथे राहत होते त्यांच्या काही आर्टिफॅक्ट्स इथे ठेवलेले आहेत त्या पाहायला मिळतील. तर त्याच्यातल्या भरपूर साऱ्या तुम्हाला अगोदर माहीत सुद्धा असतील, कारण आपल्या इकडे आपण अगोदर पाहिलेले आहेत. हां, इथे जे तुम्हाला दिसते ना घर, इथे स्केड्यूल tour आहे जे आता 1 वाजता सुरू होणार आहे. असं खूप छान museum होतं आतमध्ये आणि काही ऑडिओ व्हिडिओ टूर, काही आर्टिफॅक्ट्स अशा भरपूर गोष्टी त्यांनी इथे ठेवलेल्या होत्या. आता आपण बऱ्यापैकी museum पाहिलं, थोडंफार राहिले, पण आता टाईम आपल्याकडे जास्त नाही आहे आणि भूक पण लागली, त्यामुळे आता आपण बाहेर चाललेलो आहोत, कारण पुढे आपल्याला दुसऱ्या लोकेशनला सुद्धा जायचं आहे. तर आता थोडंसं लंच करूया आणि मग पुढे जाऊया. चला, आपण आता 15 मिनिटात आपल्या डेस्टिनेशनला पोहोचेलच. तुम्ही हा रोड पाहू शकता, सिंगल लेनचा रोड आहे आणि याला कंट्री साईड सुद्धा बोलतात.
तर या रोडच्या बाजूला ना आता तुम्हाला इथे शेती दिसेल केलेली आणि कॅन्ससमध्ये आपण एंट्री केल्यापासून मला तर इथे रोड साईडला अशी शेती केलेली दिसते. इथे मोस्टली ना मका किंवा बीन्स किंवा स्पिनच अशी शेती असते. बाकी इतर पिके इथे पिकवले जात नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे राईट साईडला ते इथे मका दिसेल, मक्याची शेती केलेली आहे. आता ती काढली आहे, मका वाटते सुकली आहे पूर्ण. तर इथे अशी भरपूर भरपूर म्हणजे भरपूर अशी मोठी शेती असते. फार्म हाऊस असतात आणि त्यांनी तिथे केबिन्स किंवा गेस्ट हाऊस असे बनवलेले असतात, तर ते आपण बुक करू शकतो. तर आपण Airbnb through तिथे स्टे आपला आहे आता, तर तिथेच आता आपण चाललेलो आहोत. तिथला आसपासचा परिसर सुद्धा खूप छान असणार आहे, त्यांचं असं फार्मच आहे. आपण आता पोहोचलेलो आहोत, इथे समोर आपलं घर आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या स्टेला, जो ऑगस्टामध्ये आहे कॅन्ससमधील, आणि आपल्या oklahoma पण जिथे होतं तिथून 2.5 तासाच्या अंतरावरती आहे. आणि याचा आसपासचा परिसर खूप सुंदर आहे, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. पण आज आत्ता आम्ही कुठे बाहेर नाही जाणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. नवीन आता कॅन्ससमध्ये नवीन ठिकाणी जे जे पाहायला जाईल तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि इथल्या घराची टूरसुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्येच करेल. तर भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आनंदात राहा.